लोकसभा निवडणुकींच्या दृष्टीने shivsena thakre गटाने जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. एकीकडून कल्याणमधून अद्याप शिंदे गटाकडून shrikant shinde यांची उमेदवारी जाहीर होत नसतानाच उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी करत वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मशाल चिन्हावर त्या मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र shrikant shinde यांना टक्कर देणार आहेत. कोण आहेत वैशाली दरेकर हे आपण जाणून घेऊयात. कल्याण लोकसभेसाठी ठाकरे गट कोणाला उमेदवारी देणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले होते. कल्याणमधून shrikant shinde यांच्या विरोधात आनंद दिघे यांच्या पुतणे केदार दिघे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे यांच्याही नावाची चर्चा झाली. मात्र उद्धव ठाकरेंनी सर्वांना धक्का देत सामान्य शिवसैनिका असलेल्या वैशाली दरेकर यांच्यावर विश्वास दाखवला आहे. वैशाली दरेकर यांनी शिवसेना नगरसेविका म्हणून काम केले आहे. सध्या त्या ठाकरे गटाच्या उपशाखा संघटक आहेत. 2009 पूर्वी त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होत्या. त्यांनी मनसेकडून 2009 मध्ये लोकसभा निवडणूकही लढवली होती. या निवडणुकीत त्यांना 1 लाखांपेक्षा अधिक मते मिळाली होती. त्यानंतर मनसे सोडून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. eknath shinde यांच्या बंडानंतरही त्या ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्या. दरम्यान आज shivsena thakre गटाने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये कल्याणमधून वैशाली दरेकर, जळगावमधून करण पवार, हातकणंगलेमधून सत्यजित पाटील आणि पालघरमधून भारती कांबळे यांच्या नावाचा समावेश आहे.